काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाय सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून डोल तशाचा झाला गणपती बाप्पा डोलत आला गणपती बाप्पा डोलत आला डोल ताशांचा गणपती बाप्पा डोलात आला गणपती बाप्पा डोलात आला मृदुंगाचा आवाज आला मृदुंगाचा आवाज आला दुरून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून पिवळा पितांबर ने गुलालाचा चढला तो भार गुलालाचा चढला तो भार पिवळा पितांबर ने गुलालाचा चढला तो भार गुलालाचा चढला तो भार आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराच वाहन त्याला दिसते शोभून जास्वंदी पुलाचा लाल लाल हार कपाळी टिळा चंद्राची कोरा कपाळी टिळा चंद्राची कोर जास्वंदी पुलाचा लाल लाल हार कपाळी टिळा चंद्राची कोर कपाळी टिळा चंद्राची कोर आवडीचे मोदक भक्तांना देई वाटून आवडीचे मोदक भक्तांना देई वाटून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून धन्यवाद